नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि झटपट तयार होणारी खोबऱ्याची मलाई बर्फी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एका कढईमध्ये 1.5 वाटी दूध घ्यायचं आहे. दूध गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1.25 वाटी साखर घालायची आहे. इथे आपल्याला एकाच वाटीचं प्रमाण करायचं आहे आणि त्याच वाटीने दूध, साखर आणि खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. आता हे साखर आपण दुधामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. साखर दुधात व्यवस्थितपणे मिक्स झाली की यामध्ये आपल्याला 2 चमचे वेलची पावडर घालायची आहे. त्याचसोबत यामध्ये मी थोडंसं केशर घालणार आहे. तुमच्याकडे केशर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही स्किप करू शकता. आता हे दूध आपल्याला मध्यम आचेवर 8 ते 10 मिनिटापर्यंत उकळू द्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की दुधाचा रंग बदललेला आहे. त्यामध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि दुधाला अगदी मधासारखा रंग आलेला आहे. आता या स्टेजला मी कढईमध्ये 1.5 वाटी डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे. डेसिकेटेड कोकोनट म्हणजे आपलं सुकं खोबरं असतं, त्याचा चुरा असतो. कोणत्याही किराणा शॉपवर तुम्हाला आरामातपणे मिळून जाईल. आता हा खोबऱ्याचा किस आपल्याला दुधामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत याला सारखं परतत राहायचं आहे, कारण जर तुम्ही परतणार नाही तर याला खालून डागायला सुरुवात होईल. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपलं बर्फीचं मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मी पाव वाटी दुधावरची साय घालणार आहे. त्याचसोबत 1 चमचा फूड कलर यामध्ये घालणार आहे. तुम्हाला फूड कलर घालायचा नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तसंच ठेवू शकता. आता हे बर्फीचं मिश्रण अजून आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की बर्फीचं मिश्रण आता कढईपासून वेगळं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे तळापासून ते वेगळं व्हायला लागतं. त्याचसोबत तुम्ही जर हे मिश्रण हातात घेतलं तर लाडू वळताना कसा गोळा तयार होतो तसा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. आपलं बर्फीचं मिश्रण अगदी रेडी आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. प्लेटला व्यवस्थितपणे तूप लावून झालं की यामध्ये आपल्याला हे बर्फीचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे बर्फीचं मिश्रण आपण उलथणीच्या मदतीने व्यवस्थितपणे सेट करून घेणार आहोत. सगळे कॉर्नर्स त्याचे आपल्याला अगदी व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता बर्फीचं मिश्रण आपण व्यवस्थितपणे अगदी सेट करून घेतलेलं आहे. आता या बर्फीला मी बदाम लावून डेकोरेट करणार आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात त्याने तुम्ही डेकोरेट करू शकता. बदामासोबतच यावर मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आपली बर्फी अगदी छानपणे तयार झालेली आहे. आता हिला आपण 15 ते 20 मिनिटापर्यंत सेट होऊ देणार आहोत. 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली बर्फी पूर्णपणे सेट झालेली आहे. आता हिला आपण कट करून घेऊया.
तुम्हाला ज्या आकाराची हवी त्या आकारात तुम्ही ती बर्फी कट करू शकता. मला चौकोनी आवडते म्हणून मी चौकोनी कट करत आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बर्फीला बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटत आहे. तर आपली स्वादिष्ट अशी खोबरा बर्फी तयार आहे. सणावाराला किंवा एखाद्या स्पेशल अकेजनला झटपट कोणती मिठाई बनवावी हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. त्यावेळेस बनवा ही झटपट तयार होणारी खोबऱ्याची मलाई बर्फी. तर मित्रांनो, झटपट तयार होणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही खोबऱ्याची मलाई बर्फी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.